हां, महाराष्ट्राचे राजकारणात किती अधपतन झाले. अंतुलेला कोर्टाचे ताशे आले होते, काय त्यांनी राजीनामा दिला. शिवाजीराव निलंगेकर यांच्या मुलीच्या मार्कशीट म्हणजे त्याचा काही संबंध नाही, काय त्यांनी राजीनामा दिला. सुधाकरराव नाईकांनी राजीनामा दिला. काय एवढी पार्श्वभूमी असताना आणि आदर्श भीष्म महापुरुष लालकृष्ण अडवाणींनी राजीनामा दिला होता, पण मागितला नव्हता. इतके दिवस धनंजय मुंडेला खपवून घेतलं, याच्यामध्ये काहीतरी काळबेरं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. काय सांगितलं तुम्हाला काय की देवेंद्र फडणवीसासारखा लबाड खोटं बोलणारा माणूस जगात सापडणार नाही. मी हेच पत्र लिहितो एकनाथ शिंदेला की त्यांच्यावर जात आहे की तुमचे एक दिवस वाट लावायचे राहणार नाही. दिसतं ते सगळं काय.